नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Gaikwad साहेब, जे कालची घटना जी गु- दुर्घटना घडलेली आहे आणि खरोखरच ती आज त्या डंपर आणि त्या डंपराखाली प पडून दोन अ, मुले ऑफ झाले आहेत, तर त्याबद्दल आपण काय बोलणार आहात आणि या शासनाला काय आपण अ, आव्हान देणार आहात आणि चेतावणी देणार आहात?
माझी शासनाला एकच विनंती राहील की लॉकडाऊन असताना वालीव सर्वे नंबर सव्वीसचा एक आणि धानी पेल्हार सर्वे नंबर एकावन्नचा दोन ह्या महाराष्ट्र शासनाच्या जागेतून बेकायदेशीर माती उत्खनन, दगड उत्खनन करून विक्री केलेली असल्याचं आपण निवेदन देऊन कारवाई करण्यास सांगितलेलं आहे. आपण आंदोलन पण केलेलं आहे, परंतु त्याच्यावर आजपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही. कलेक्टर साहेबांकडे पाठपुरावा केल्यावर दोन वेळा त्यांनी प्रांत साहेबांना, तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे. तसंच प्रांत साहेबांनी पत्र दिलेले आहेत, तहसीलदारांनी दिलेले आहेत. परंतु तिथले सुशांत ठाकरे जे मंडल अधिकारी होते एकवीस बावीसला, त्या लोकांनी जाणूनबुजून कारवाई न करताना फक्त अहवाल पाठवण्याचा त्या पाठ आठवा अहवाल नाही पाठवू शकले आणि गुन्हा दाखल केला तर झिरो एफ आय आर दाखल केला. आणि जे उत्खनन करणारे आहेत त्यांनी जवळ सात आठ हजार करो सात आठ करोडचं आपलं शासनाचा दंड चोरी केलेला आहे. मग ते दंड पण वसुली करत नाही आणि जे भूमाफिया त्यांचे गुन्हे पण दाखल करत नाही. हाच प्रकार शेवटी काल काय घडलं की एकावन्नमध्ये बेकायदेशीर खदान चालू आहे, सव्वीसमध्ये खदानी चालू आहेत आणि ते एकावन्नमध्ये काल एक तेरा वर्षाचा आदिवासी मुलगा आणि एक तेवीस वर्षाचा एक मोमेडन मुलगा ते गाडी चालवत असताना ते गाडी डंपर ते त्या खदानीमध्ये पडलं. जवळजवळ शंभर दीडशे फुटावरून ते खाली पडलेलं आहे आणि दोन्ही ते मुलं काल मयत झालेले आहेत. म्हणजेच हा शासनाचा निष्कर्षीपणा आहे, निष्क्रियता आहे आणि ह्याच्यामुळंच हे अशा प्रकारच्या दुर्घटना घडत आहेत आणि शासनाच्या महसुलाची म्हणा किंवा शासनाचा हे लोक बेकायदेशीर कामांना प्रोत्साहन करत आहेत. तरी ह्या दोन्ही सर्कलवर का कारवाई व्हावी अशी माझी विनंती राहील. त्याचप्रमाणे जो आदिवासी मुलगा आहे तेरा वर्षाचा, त्याला शासनाने नुकसान भरपाई द्यावी, त्याच्या कुटुंबियांना काहीतरी मदत झालीच पाहिजे. तसंच तो मोमेडन मुलगा आहे, त्याचाही तो गरीब घरचा असल्यामुळे त्याचाही शासनाने त्याला मदत जाहीर करावी आणि खदान मालक आणि जिथले जे काही शासकीय अधिकारी, संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ह्या सर्वे नंबर एकावन्नमधील आणि ते सर्वे नंबर सव्वीसमधील या दोन्ही खदान्या तात्काळ बंद कराव्यात अशी माझी कलेक्टर साहेबांना, पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे.
Audio Jungle. Audio Jungle.